अपक्ष फॉर्म भरलेला आहे. यात्यात आम्ही महापुरुषांचं दर्शन घेतलं. महाराज शिवाजी अं, शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, संभाजी महाराज हे सगळ्यांचे दर्शन घेऊन आम्ही फॉर्म भरून आता बाहेर येतोय. आणि येत्या आता आमच्या संघ अं, येताना आम्ही थोडं पायी पायी आलो. जनता अं, जनता संघ होती आणि सगळे मिळून आम्ही आता फॉर्म भरून आलो.
जनतेचा एक एक रिस्पॉन्स कसा वाटतो?
नाही, जनतेचा रिस्पॉन्स आहे आणि त्यांनीच अपक्ष भरायला लावलेला आहे आणि म्हणून तर आम्ही अपक्ष भरलेला आहे सगळ्यांनी मिळून.
सर्वप्रथम आज तुम्हा सर्व पत्रकारांना राष्ट्रीय पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. कारण की लोकशाहीचा जर आधार जर म्हटला तर पत्रकार त्या ठिकाणी असतो. तर या पत्रकार दिनानिमित्त तुम्हा सर्व पत्रकारांना तुम्ही जे जनतेच्या पुढं जो सत्यता आणण्याचा प्रयत्न करता आणि जनतेला सत्यता दाखवण्याचा प्रयत्न करता, यामुळं पत्रकार दिनानिमित्त तुम्हा सर्व पत्रकारांना आज पत्रकार दिनाच्या आमच्या उमेदवारातर्फे दीपक भाऊ वाजे यांच्या मित्र मंडळातर्फे शुभेच्छा देतो. आज अपक्ष फॉर्म दीपक भाऊंनी या ठिकाणी भरलेला आहे. अपक्ष जरी नावाला असलं तरी जनता आणि जनता पक्ष हा आमच्या सोबत आहे याची आम्हाला खात्री आहे.